नमस्कार शेतकरी मित्रांनो, suyash krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ICL कंपनीच्याच जे लिक्विड स्वरूपातील ICL कंपनीचे जे मार्केटमध्ये आलेले कॅल्शियम आहे त्याच्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. मागील दोन व्हिडिओमध्ये, पहिल्या व्हिडिओमध्ये आपण ICL कंपनीचे जे PGR tonic असेल किंवा सीवीड बेस्ड टॉनिक आलेले आहे त्याच्याविषयी चर्चा केली. मागील व्हिडिओमध्ये आपण ICL कंपनीच्या बोरॉन या फर्टिलायझर खताविषयी आपण सविस्तर चर्चा केली. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे ICL कंपनीचे ऑक्साईड बेसमध्ये किंवा ऑक्साईड फॉर्म्युलेशनमध्ये जे आलेले लिक्विड स्वरूपातील टॉनिक आहे किंवा जे कॅल्शियम आहे त्याच्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. ते कशा पद्धतीने वापर करावा किंवा कोणत्या स्टेजला वापर केला पाहिजे, त्याचबरोबर त्याची किंमत काय, त्याचं पॅकिंग साईज काय, या सगळ्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. हे आपणाला ICL कंपनीचं जे लिक्विड स्वरूपातील कॅल्शियम हे पाहायला मिळते की याच्यामध्ये आपणाला कॅल्शियम हे 11% ऑक्साईड फॉर्म्युलेशनमध्ये पाहायला मिळते. याचा वापर आपण फवारणीसाठी, त्याचबरोबर ड्रिप इरिगेशनद्वारे किंवा आळवणीद्वारे अशा दोन्ही पद्धतीने आपल्या पिकामध्ये, मग भाजीपाला पीक असेल किंवा फळ पिकामध्ये आपण प्रामुख्याने याचा वापर हा करत असतो. तर पिकामध्ये कॅल्शियम हे वापरण्याची योग्य वेळ कोणती, त्याचबरोबर कोणत्या स्टेजला आपण वापर करावा की ज्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीने रिझल्ट हा आपल्या पिकामध्ये प्राप्त होईल. आपण प्रामुख्याने ज्यावेळी वातावरणात बदल होत असतो किंवा वातावरण हे चेंज होत असतं त्यावेळी आपणाला प्रामुख्याने कॅल्शियमची गरज असेल किंवा कॅल्शियमचा वापर हा करत असतो की ज्यामुळे आपणाला जे भाजीपाला पीक आहे त्याच्यामुळे फुलगळ होऊ नये किंवा फुलं जी पिवळी पडून गळून पडतात ती झाली नाही पाहिजे. त्याचबरोबर मालाला चांगल्या पद्धतीने लस्टर मिळणे, चांगलं वजन मिळणे, चांगली चकाकी मिळणे यासाठी वापर करत असतो. द्राक्षासारखं पीक असेल किंवा भाजीपाला पिकामध्ये ज्यावेळी थंडीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात जाणवतो त्यावेळी आपणाला प्रामुख्याने क्रॅकिंगची समस्या जाणवते किंवा फळं तडकणे ही समस्या जाणवते. त्यावेळी आपण फवारणीद्वारे त्याचबरोबर ड्रिप इरिगेशनद्वारे हा भाजीपाला पिकामध्ये किंवा द्राक्षासारख्या पिकामध्ये याचा वापर हा करत असतो की ज्यामुळे आपणाला फळांना चांगल्या पद्धतीने कलर प्राप्त होणे, फळे न तडकणे, त्याचबरोबर चांगलं वजन प्राप्त होणे, चांगले आपणाला चांगल्या क्वालिटीचा माल हा तयार होणे याच्यासाठी आपण याचा वापर आपल्या पिकामध्ये करत असतो. तर याचं वापरण्याचं प्रमाण काय किंवा कशा पद्धतीने वापर करावा, फवारणीसाठी हा याचं वापरण्याचं प्रमाण हे प्रति लिटर पाण्यासाठी 1 ml आपणाला भाजीपाला पीक असो किंवा फळशेती असो याच्यामध्ये प्रति लिटर पाण्यासाठी 1 ml आपणाला याचा फवारणीसाठी वापरण्याचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर जर ड्रीप इरिगेशनद्वारे किंवा आपण पाटपाण्याने वापर करणार असो तर प्रति एकरासाठी आपणाला 2 लिटर याचा ड्रीपद्वारे हा वापर करायचा आहे. त्यामुळेच आपणाला चांगल्या पद्धतीने मालाला कलर असेल, चांगल्या पद्धतीने मालाचं वजन असेल, चांगलं सेटिंग असेल, त्याचबरोबर मालाला एक समान कलर प्राप्त होणे किंवा रंग प्राप्त द्राक्षासारख्या पिकामध्ये चांगल्या पद्धतीने शुगर भरणे किंवा चांगलं मालाला लस्टर मिळणे यासाठी सुद्धा आपण याचा वापर करत असतो. आपणाला प्रामुख्याने मार्केटमध्ये सध्या याचं पॅकिंग हे 1 लिटरमध्ये अवेलेबल. मग याचा वापर आपण प्रामुख्याने भाजीपाला पिकामध्ये किंवा आपल्या फळशेतीमध्ये हा करू शकतो. ज्यावेळी आपणाला गळकूज जाणवते, द्राक्षासारख्या पिकामध्ये जे आपणाला वातावरणात बदल झाला किंवा क्लायमेट चेंज झाला त्यावेळी गळकूज जाणवते, त्यावेळीसुद्धा आपण कॅल्शियमचा वापर हा फवारणीद्वारे करू शकतो की ज्यामुळे आपणाला जी गळ होणार आहे किंवा गळ कुजूची जी समस्या जाणवते ती जाणवणार नाही. तसेच भाजीपाला पिकामध्ये सुद्धा आपण प्रामुख्याने फुलगळ रोखण्यासाठी, त्याचबरोबर माल जे क्रॅकिंग जातात ते रोखण्यासाठी, मालाला चांगल्या पद्धतीने कलर मिळणे, लस्टर मिळणे, वजन मिळणे यासाठी सुद्धा आपण आपल्या पिकामध्ये याचा वापर हा प्रामुख्याने करत असतो. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.